आपण पाहताय महाधुरळा.
करवीर मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर रात्री जीवघेणा हल्ला करण्यात आला. प्रचार संपवून कोल्हापूरकडे येत असताना 6 ते 7 लोकांनी त्यांची कार थांबवली आणि त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना उपचारासाठी दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलेले आहे. संताजी घोरपडे हे जनसुराज्य पक्ष शक्तीच्या वतीनं करवीर मतदारसंघात लढत देत आहेत. प्रचाराला आता एकच दिवस आजचा शिल्लक होता. काल ते प्रचार करून घरी येत असताना रात्री त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यांच्या गाडीवर दगडफेकी करण्यात आलेली आहे. या प्रकरणी कळे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. संताजी घोरपडे यांच्यावर हल्ला करणारे लोक कोण होते याचा शोध पोलिसांच्याकडून घेतला जात आहे. करवीर मतदारसंघात यंदा तिरंगी लढत आहे. घोरपडे हे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार आहेत. हा हल्ला राजकीय हेतूने प्रेरित झाला आहे का याची आता पोलीस तपासणी करत आहेत. यामुळे आज या हल्ल्याचा अनेक प्रकारे उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. संताजी घोरपडे यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्या डोक्यातून आणि हातातून रक्तस्राव होत होता. मारेकऱ्यांचा हल्ला संताजी घोरपडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या परीने परतवून लावला. त्यानंतर हल्लेखोर रस्त्यालगत असणाऱ्या शेतात पळून गेलेले आहेत. जाताना संताजी घोरपडे यांच्या गाडीवरही दगडफेक झालेली आहे. काल रात्री झालेल्या या घटनेने कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. संताजी घोरपडे हे गेले 2-3 वर्षे या मतदारसंघात तयारी करत आहेत. त्यांनी जोरदार हवा तयार केली होती. काल प्रचार करून परत येत असताना त्यांच्या गाडीवर हल्ला झाल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. त्यांना आता रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं हल्ला झाला तो राजकीय आहे का याची आता पोलीस चौकशी करत आहेत. त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. ऐन प्रचाराच्या रणधुमाळीत शेवटचा दिवस प्रचाराचा असताना रात्री अंधाराचा फायदा घेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा सर्व थरातून निषेध होत आहे. नेमका हा हल्ला का झाला याचा पोलीस तपास करत आहेत. पण ज्या पद्धतीने हल्ला झाला त्यामुळे घोरपडे यांना गंभीर दुखापत झालेली आहे. एकूणच हा प्रकार अतिशय गंभीर असल्यामुळं पोलिसांनी त्याची दखल घेत तपास सुरू केलेला आहे. हल्ला नेमका कोणी केला, का केला याचा आता पोलीस तपास करत आहेत.